नमस्कार मित्रांनो, दोनशे पंचवीस जागा जिंकणार शरद पवार यांचा अंदाज कधी चुकत नाही, काँग्रेस आमदारांचं मोठं वक्तव्य. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शरद पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीबाबत सर्वात मोठा दावा केला आहे. महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीत नेमक्या किती जागा जिंकणार याबाबत आकडा थेट शरद पवार यांनी सांगितला. त्यांच्या या दाव्यावर आता राज्यातील विविध नेत्यांकडून प्रतिक्रिया देण्यात येत आहेत आणि ती आपण बघणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी महाविकास आघाडीबाबत आज मोठा वक्तव्य केला आहे. महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीत तब्बल दोनशे पंचवीस जागा जिंकेल असा मोठा दावा शरद पवार यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्यावर काँग्रेस आमदार कैलास गोरठल यांनी प्रतिक्रिया दिली. शरद पवार हे वरिष्ठ नेते आहेत, त्यांचा भागीत कधीच खोटं ठरत नाही. त्यांनी लोकसभा निवडणुकीत एकतीस जागा जिंकणार असा दावा केला होता. विशेष म्हणजे आम्ही तेवढ्या जागा जिंकलो देखील. त्यामुळे शरद पवार यांच्या दाव्यानुसार आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस जागा जिंकेल अशी प्रतिक्रिया कैलास गोरठेल यांनी दिली आहे. कैलास गोरठेल यांनी यावेळी आमदार रवी राणा यांच्याबाबत विचारलेल्या प्रश्नावर प्रतिक्रिया दिली. रवी राणा माझे खास मित्र आहेत, पण भाजपसाठी त्यांनी एवढं करूनही त्यांना भाजपवाले बडनेरमधून तिकीट देऊ नका म्हणतात. हम बा वफा होके भी उनसे नजरों से गिर गए, शायद उन्हें तलाश किसी बेवफा की थी. हा शेर त्यांच्यासाठी आहे असं म्हणत कैलास गोरठेल यांनी टोला लावला. रवी राणा यांचा विरोध करणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा असल्याचे चर्चा आहे. असा फडणवीस सुद्धा काय करणार, कारण त्यांना आता त्यांचे जास्त लोक जिंकून द्यायचे आहेत. याशिवाय भाजपाची कोर कमिटी रवी राणा या माझ्या मित्राला विरोध करत आहेत असं कैलास गोरठल म्हणाले. यानंतर बावनकुळे यांचं शरद पवारांवर प्रत्युत्तर. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवार यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार वेळोवेळी विधाने करत आहेत. आधी बोलले एकशे पंचावन्न, त्यानंतर आणखी एक वेगळा आकडा बोलले, आता दोनशे पंचवीस बोलत आहेत. त्यांनी लोकसभा निवडणुकीवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान बदलणार आहेत असा प्रचार करून मते घेतली, जनतेची दिशाभूल करून मते घेतली. खोटारडेपणा एकदा चालतात, वारंवार चालत नाहीत असं प्रत्युत्तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवारांना दिला. महायुती सरकार सर्वोच्च वर्गातील जनतेला वेगवेगळ्या सवलती आणि योजना दिल्या आहेत. महाविकास आघाडीला मत दिले तर मोदी सरकारच्या सर्व योजना महाविकास आघाडी सरकार बंद पाडेल, अशी शिंदे फडणवीस सरकारच्या योजना बंद पाडतील असा मोठा दावा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.